इकडे बघ, तिकडे बघ,
हा काय रे बाळा, गिफ्ट दिलं ना त्याला.
इकडे बघ.
हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा एका नवीन अशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर बरेच दिवस झाले मी ब्लॉग व्हिडिओ नाही अपलोड केला, कारण की मोबाईल माझा थोडासा डाऊन झाला होता, क्लॅरिटी वगैरे व्यवस्थित येत नव्हती. मग नीट केला मोबाईल, तर त्यामुळे म्हटलं चला आता व्हिडिओ बनवूया. तर आज आहे स्पेशल डे, तर म्हणजे आज आहे माझ्या भाच्याचा बर्थडे, म्हणजे माझ्या भावाचा जो मुलगा आहे Priyansh, तर त्याचा आहे बर्थडे. तर चला मग बर्थडेची तयारी चालू आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर आता हे बघा मस्त मी आता जाणार आहे त्यांच्या घरी, तर तिथं मस्त मला व्हेजिटेबल पुलाव बनवायचा आहे. आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे नॉनव्हेज वगैरे लोक नाही खात, तर त्यामुळे म्हटलं चला आता पुलावच बनवूया मस्त. तर मग हे बघा मस्त पातेलं वगैरे घेतलेलं आहे मी. आता पटकन त्यांच्या घरी जायचं आहे आणि पटकन पुलाव त्यांना बनवून द्यायचा आहे आणि मुलं वगैरे सगळे डेकोरेशनची तयारी करत आहे. तर चला मग तुमच्यासोबत आज बर्थडे मी सेलिब्रेट करणार आहे, शेअर पण करणार आहे. तर तुमच्या तर आम्ही ब बर्थडे तर आम्ही प्रियांचा बर्थडे कसा सेलिब्रेट करणार आहोत हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकनी आणि सबस्क्राईबनी मला खूप सारं मोटिवेशन मिळेल आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी मला खूप आणि नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी मला खूप आवडेल. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग let's go start. Birthday boy, birthday boy, birthday boy आहेस ना तू? तुझं बर्थडे कोणाचा आहे सांग अगोदर, बर्थडे सांग कोणाचा आहे.
नाहीतरी आपल्या दररोजचा बदल होणार होता.
हे बघा प्रियांचा बर्थडे आहे. भाज्या बिज्या सगळ्या झालेल्या आहेत, कटिंग करून मस्त पुलाव बनवायचा आहे. इकडे आहे वटाणा मस्त, तिकडे फ्लावर, फरसबी, गाजर आणि बटाटा मी कट करून घेणार आहे सगळं. इकडे पातेलं मस्त ठेवलेलं आहे आणि इकडे चालू आहे बर्थडेची तयारी.
आई आजच्या दिवस थांब ना का, येता कधी पण तसेच जाता.
इकडे अंकू हाय कर,
ऐकता का जरा?
हे अंकू, किट्टू, इकडे आहे छोटू, है छोटू हाय. आणि इकडे मस्त चालू आहे डेकोरेशन विक्रेशन, सुप्रिया डेकोरेशन करत आहेत भारी मस्त लाइटिंग वगैरे आणि एवढे सारे बलून.
कोणता नंबर आहे? तुम्हाला मी सांगतो मम्मा
इकडे आहेत मामी, इकडे आहे Priyansh. हाय Priyansh, हाय कर.
कसं लावायचं
असं करतो
त्यांचं असं म्हणणं आहे, हे पडतेत ना.
बलून. तर चला आता इकडे सगळं डेकोरेशन तयारी चालू आहे. मस्त मला करायचं आहे पुलाव मस्त. तिकडे भाज्या बिज्या कट झालेल्या आहेत. आता टाइम झालेला आहे पाच वाजले, तर मी व्ह्यूला आणते, व्ह्यू स्कूलमध्ये गेलेला आहे. त्यानंतर मग येऊन मस्त पुलाव बनवणार आहे. आणि इकडे चालू आहे डेकोरेशनची तयारी मस्त. चला मग प्रियांसाठी आणलेला आहे मस्त गिफ्ट, हा टेडी आणलेला आहे आम्ही. आता पॅक नाही देत ते करून.
हा हे पण आहे, पॉकेट पण आहे. वाव किती छान आहे ना, मस्त एकदम. बघा मस्त छान असं टेडी आणलेला आहे प्रियांसाठी गिफ्ट.
असं फोटो बी काढू शकतो असं.
हा आणि व्ह्यूला पण घेऊन आलेली आहे मी आता.
असं ठेवायचं, असं ठेवायचं.
व्ह्यूला पण खूप आवडला आहे ना व्ह्यू, तुला पण आणते भाऊ, टेन्शन नको. मस्त पुलावची तयारी चालू आहे. इकडे आहे सगळे व्हेजिटेबल, इकडे कांदा, मिरची, आलं, इकडे टोमॅटो, कोथिंबीर आणि याच्यामध्ये आहे तांदूळ भिजत घातलेले आहेत. इकडे ठेवलेले आहे मोठं पातेलं. तर अगोदर सर्वात अगोदर मी मस्त जे आपले व्हेजिटेबल आहेत ते एकदम तेलामध्ये फ्राय करून घेते आणि सिम्पल पद्धतीने बनवते. चला मी पटकन आता पुलाव बनवते. आणि बघा अगोदर सगळ्यात अगोदर पूर्ण व्हेजिटेबल जे आहेत ते सगळे कट करून घेतलेले आहेत.
इथं लावले असते तर सरळ ते बनून तिथं लावल्यापेक्षा तिथं साधे लावून दिले असते.
आता फ्राय करून घेते आपण, नंतर मग पुलाव बनवते.
डबल लेअर अशी
पकड किट्टू, लागली असेल ना बाई.
बाबाला फोन कर बरं, कधी येत विचार बरं.
एक तो फ्राय करते.
ए प्रियांशा, हे पिलर लय भारी बनवलं किट्टू तुम्ही, पण ते मी
मी बनवले.
ए हिरो Priyansh, Priyansh इकडे बघ.
प्रियांश आहे बघ. चिनू
आता सध्या काही नाही.
हम्म काही नाही. हे बघा सगळे व्हेजिटेबल मस्त फ्राय झालेले आहेत.
बघ नंबर देते म्हणून गेली.
आता हे व्हेजिटेबल मी साईडला काढून ठेवते, मग मसाला बनवते मस्त. इकडून दिसते ना मी.
हा.
हे फ्राय मी करून घेतलेले आहेत सगळे व्हेजिटेबल. आता हा मसाला आहे खडे मसाले, याच्यामध्ये आहे तेजपत्ता, जिरं आणि काळी मिरी, लवंग, दालचिनी सगळं आहे.
उचलून दिले नाही
सर्वात अगोदर हे टाकणार आहे खडे मसाले.
म्हणजे हे त्याच्यात सगळे चादर बिदर आहेत ना, आपण काय देऊ त्यांच्या घरात.
खडे मसाले टाकलेले आहेत मस्त. हे बाबा मोबाईल पाहशील का माझा?
तेव्हा
मग बुक्के मारतो आता मोठ्या भावाला.
हे बघ आता हे बघा, आता हा आला लसूणची पेस्ट टाकत आहे.
अजून हा नाही का त्याला चिल्ली चिल्ली अजून काहीतरी चिल्ली.
साईडला छोटू खाली तिकडे ठेव, खाली खाली ठेव, खाली आहे.
हम्म.
इकडे पकड किट्टू, पकड. आता इकडे दाखव किट्टू, किट्टू इकडे दाखव.
छी.
हे बघा हे मिरच्या आणि कांदा.
ची तर ची.
तर आता हे हिरव्या मिरच्या टाकत आहे. आता हे बघा मस्त त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला कांदे. तर हे बघा कांदे बारीक कट केलेले आहेत,
पप्पा किती असतात बाई?
टाकूया कांदे. साधी आणि सिंपल पद्धतीनं बनवणार आहे मी, एवढा काही तामझाम नाही करायचा आहे आपल्याला. ते कांदे आपल्याला मस्त व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहेत, थोडेसे ब्राऊन होईपर्यंत. ते आपल्याला कांदा, मिरची पावडर टाकली, हळद टाकलेली आहे, फिरवून घेते. आणि याच्यामध्ये ना मी हिरव्या मिरच्या पण टाकल्या होत्या, त्यामुळे तुम्ही जेवढं तिखट तुम्हाला लागेल त्यानुसार मिरची पावडर टाकू शकता.
तर हे बघा, याच्यामध्ये टाकायचं मस्त दही आणि व्यवस्थित हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे, कारण की लम्स वगैरे नको राहायला. त्याच्यामुळे मस्त व्यवस्थित गॅस बारीक करायचा आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे दही. तर हे बघा, मस्त मी दही टाकलेले आहे, मसाले पण टाकलेले आहेत. आता मी फ्राय केलेली भाज्या टाकते. तर हे बघा, फ्राय केलेले मस्त व्हेजिटेबल टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहेत. आणि गाजर आणि मटर पण टाकायचे आहेत.
यांची पंगत आहे. आलू वांग्याची भाजी केली.
हे बघा, गाजर पण टाकलेले हा बाजूला थोडं.
बटर टाक ना, बटर.
आणि हे बघा, मस्त वाटाणे पण टाकलेले आहेत. बाजूला थोडं मागं मी पण दिसली पाहिजे. बस
आवाज येत आहे. त्याच्यात मस्त येते फोटो कॅमेरा.
बंद. चांगले होते ना. मीठ टाकले थोडंसं, मग याच्यामध्ये टाकायचे आहे ते एवढे तांदूळ, अडीच किलोचे अडीच किलो तांदूळ आहे भात. व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे नंतर.
लय मोठा टॅबल आहे तो.
काय हा, ती याच्यात टाकून देते.
एवढा नाही पाहिजे.
तर हे बघा, मस्त आपली बिर्याणी सॉरी आपली व्हेजिटेबल पुलाव आपलं व्हेजिटेबल पुलाव रेडी होत आहे. तर सर्व टाकलेलं आहे मी साहित्य, आता फक्त हे शिजायची देर आहे. तर बघा मस्त, हा हा तर इथं भारी झालेली बाबा. आता शिजल्यानंतर मग कळेल आपल्याला कशी टेस्ट झालेली आहे. मीठ वगैरे मी बघितलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
तिथे हॅपी बर्थडे गाणं लागलं असतं आहे का चालू?
तर झाकण ठेवते छान आणि याला आता शिजू द्यायचं.
चालू आहे ना ते, त्याला काय झालं?
विवला काय झालं का रे बा, भूक लागली? खाणं मग काही असेल द्यायच्या घरी.
त्याला फोन तर कर टीव्ही वाल्याला दे तुम्ही करते.
ब्रेड खाता का? ब्रेड हा ब्रेड आहे याच्यात खा. मग बिस्किट खाय, खाय बिस्किट, बनाना आहे.
टीव्हीला वाल्याला फोन तर करते.
हे बघा, मस्त आपलं व्हेजिटेबल पुलाव रेडी आहे, टणटणात मस्त आणि छान.
झुकेगा नाही साला.
तर हे बघा मस्त किती छान आपलं व्हेजिटेबल पुलाव झालेला आहे. आता मस्त जो काही वाफून वाफून होईल त्याचा ते झाकण ठेवते मी, नंतर वाफून जाईल. तर शिजलेला आहे ऑलरेडी आणि मस्त वाव एकदम.
लोक नऊ वाजता येतात
चला आता हे झाकण ठेवून देते. माझं काम झालेलं आहे.
लावतो ना जेवण झालं.
तर झालेलं आहे आमचं व्हेजिटेबल पुलाव. चला आता माझं काम झालेलं आहे, आता मी घरी जात आहे आणि मस्त रेडी होते आहे ना सुप्रिया? तू पण रेडी हो.
हम्म.
हा हां, सगळेजण आता रेडी होतात, मी घरी जाते, रेडी होऊन येते पटकन.
ओके.
डेकोरेशन वगैरे आमचं सगळं झालेलं आहे मस्त, तुम्ही बघू शकता. वाव, मस्त डेकोरेशन झालं बाबा, आहे ना मामी? छान दिसत आहे ना?
वर असते तर लयच भारी वाटले असते अजून, है ना?
लयच भारी दिसत आहे, एकच नंबर वाटत आहे मस्त.
आहे ना ताई?
हा मग काय तर.
वर असते तर अजून भारी वाटले असते. जाऊ दे आता.
आणि इकडे यांना भुका लागल्या त्यामुळे जेवण चालू आहे मस्त. कसं झालंय?
एकच नंबर.
छान झालं ना? टेस्ट, मीठ वगैरे, तिखट, व्ह्यू छान झाला किट्टू. तर चला आता मस्त मी घरी जाते आणि रेडी होऊन येते.
नाही, मला तयारीला वेळ लागतो, मी आवरून.
आणि इकडे बसले आमचा बर्थडे बॉय कोपऱ्याने. ये बघ काय बघ काय मग सोनू हाय सोनू. प्रियांश, तुला गिफ्ट काय पाहिजे बाळा? हा काय आणू मग तुला गिफ्ट काय आणू? ऐक, तुला काय आणू बा गिफ्ट?
पहिले इकडे बघ रे.
इकडे सांग, मोबाईल मध्ये सांग. तुला तुला गिफ्ट काय पाहिजे? आतू आतुझ्या आतुझ्याकडून गिफ्ट काय पाहिजे सांग. तुला टेडी आणू का मोठा? एवढं मोठं तुझ्या एवढा टेडी?
नाही केक.
केक केक
केक केक तर आणणारच आहो आम्ही पण. हा तुला केक पण तर आणते. केक मोठा टुटू तू तू माझ्या घरून आणला होता यांनी.
टुटो पाहिजे का मोठा टुटो ना ग? मोठा टुटो.
तू एवढा मोठा आणू का टुटू तुझ्या एवढा? हा मस्त माझ्या प्रियांशला आता गिफ्ट आणलेला आहे आम्ही, आहे ना प्रियांश?
हो म्हणा हो.
आता आम्ही प्रियांशला बर्थडेचा गिफ्ट घेऊन येणार आहे गिफ्ट, आहे ना बा? चल मग आम्ही चालले घरी आता, बाय बाय. मी येत नाही मग तुझ्या बर्थडेला बा, मी चालले घरी.
बाय म्हण ना. बाय म्हण ना बाय.
प्रियांश मी नाही बा, मी चालले घरी मग.
सांग, बोल पहिले.
मी हा बाय, मी मी येत नाही आता तुझ्या बर्थडेला.
अगं आई, ते सविता लिस्ट देत होती.
हा तूच खाय मग केक बा, आम्हाला कुठं केक नाही देत, आम्हाला बोलावलंच नाही तू.
नाही म्हणा, ये म्हणा, ये.
हा एकदम भारी मस्त, किती भारी दिसत आहे बघ.
हम्म.
हा हा तू इथंच राह, मी तुझे कपडेच घेऊन येते, तुला काय मेकअप नाही करायचा.
हा, तू तुझे कपडे आणते मग.
तर भारी मस्त डेकोरेशन झालेलं.
हा,
गरम लागते तिखट.
मग ते गरम आहे तर तिखटच लागेल त्यांना, तिखट.
हे बघा मस्त मी तयार होऊन रेडी होऊन आलेली आहे.
झाली चालू.
आणि इकडे सुप्रियाला पण मस्त साडी वगैरे वेअर करून दिली आहे. सुप्रिया सुप्रियाची पण सुप्रियाची पण तयारी झालेली आहे, माझी पण.
हा, खूप छान साडी घातली ताई. हे घे, हे ठेव. टिकली कोण लावलं लावतो.
मी अशा पद्धतीने ही साडी वेअर केलेली आहे मस्त. आणि इकडे सुप्रियाची चालू आहे गडबड आहे ना सुप्रियानं अशा.
हे काढ का याच्यातलं. हा,
तर चला डेकोरेशन सगळं झालेलं आहे आता, आता मस्त बर्थडे करूया. तर चलो शुभांगी, आणि इकडे आहे आमची शुभांगी. कशी आहे शुभांगी तू?
मस्त आहे मस्त आहे.
चला आता मस्त आम्ही बर्थडे एन्जॉय करतो आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, तर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मस्त बर्थडे साठी सगळे पाहुणे मंडळी आलेली आहे. आणि हे इकडे सगळे आहेत मस्त बसलेले आहेत आणि इकडे मुलं खेळत आहेत. आणि इकडे डेकोरेशन बघा किती छान झालंय, वा वा वा. आणि ए प्रपाली आणि सुप्रिया, आम्ही आम्ही तिघी जणी मॅचिंग झालो आहे ना ग? हा मग आणि बघ, वा भारी छान दिसत आहे ना. गरमच खूप होत आहे बाबा. आणि इकडे बघा ए व्यू बाई, आणि बर्थडे बॉय कुठे? अरे हा बघा बर्थडे बॉय, हा बघा बर्थडे बॉय. वा मस्त तयार झाली. वा Priyansh भारी दिसत आहेस तू. अरे बघ टकलू, हा हे बघ हे बघ टकलू बघ, टकलू कशी बघत आहे. अय, पडशील. ये ये इकडे. ही ही बघ ग कशी करते यायला. आणि हे बघा कोण आहे? हा बघ, हा बघ बुचका Priyansh. ए Priyansh, Rihu से हाय. उभं राहून काढ लागते. अ बाई हाय. वहिनी, हे बघा आमच्या वहिनी. वहिनी हाय करा ना.
लय भारी आहे.
मारू नको.
मम्मी त्यालाच कापायचं. मस्त का? निशे काढणं पाहिजे.
आ, काय रे बाळा, गिफ्ट दिलं ना त्याला. केकची प्लेटिंग करणं, समोसा, केक आणि चिवडा. तर ठीक आहे फ्रेंड्स, अशा पद्धतीनं प्रियांचा बर्थडे आम्ही केला आहे साजरा. आणि मस्त आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.